हरे कृष्णा. आजच्या नामस्मरण आणि संतवाणीमध्ये सर्व भावी भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण श्रील बलदेव विद्याभूषण तिरोभाव दिवस असल्यामुळे त्याबद्दल आपल्याला आपले डॉक्टर ब्रिजेश प्रभूजी प्रवचन देणार आहे. तर मी त्यांचं स्वागत करतो. ब्रिजेश प्रभूजी, आपलं स्वागत आहे. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांना पुनश्च एकदा माझे साष्टांग नमस्कार. आणि आज आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांच्या तिरोभावानिमित्त त्यांचं गौडीय संप्रदायामधलं जे असलेलं जे काही कार्य आहे त्या कार्याविषयीची आज आपण त्यांची माहिती घेणार आहोत. तर सगळ्यांनी मी पुनश्च एकदा विनंती करतो की त्यांनी ते ध्यान चित्ताने श्रवण करा. तर श्रील बलदेव विद्याभूषण हे कोण होते? तर श्रील बलदेव विद्याभूषण हे एक संन्यासी होते. ते भगवंताचे शुद्ध भक्त होते.
आणि ते असे भक्त होते की त्यांना त्यांच्या स्वतःच्या नावाची, त्यांच्या कीर्तीची यत्किंचित देखील त्यांना इच्छा नव्हती, त्यांना तीळ मात्र देखील अशी इच्छा त्यांच्यामध्ये नव्हती. तर आपण जे मानव जातीची आहोत त्यांच्या हितासाठी म्हणून त्यांनी भरपूर अशी साहित्य संकलित त्यांनी केलं, जेणेकरून आपली सगळ्यांची भक्तीमध्ये प्रगती होईल, हा त्यांचा मानस होता. परंतु त्यांच्या जन्मस्थानाबद्दल किंवा त्यांच्या कौटुंबिक जी पार्श्वभूमी आहे, त्यांचं कुटुंब कुठे होतं, काय होतं, त्यांचा जन्म कुठे झाला, याच्याबद्दलची माहिती ही आपल्याला उपलब्ध होत नाहीये आणि त्यांचा आपल्याला तपशील जो आहे तो पूर्णपणे ज्ञात नसल्यामुळे आपण इकडे कथन करू शकत नाही. परंतु ज्या त्यांच्याबद्दलचा जो इतिहास आहे आणि ज्यांनी कोणी माहिती त्यांच्याबद्दल संकलित केली आहे, त्यांचा जो अंदाज आहे त्या अंदाजानुसार त्यांचा जो जन्म आहे तो जन्म 18व्या शतकात झाला होता आणि मुख्यत्वे करून त्यांचा जो जन्म आहे तो आजच्या ओरिसा या राज्यामध्ये झाला होता. आणि असा देखील अंदाज एक वर्तवण्यात येतो की त्यांचा जो जन्म झाला होता तो रेमुना जवळ झाला होता. अगदी लहान वयामध्येच त्यांनी व्याकरण, त्याच्यानंतर काव्य म्हणजे कविता रचना, वक्तृत्व आणि त्याचबरोबर लॉजिक म्हणजेच काय तर्कशास्त्र या विषयांचा त्यांनी अभ्यास पूर्ण केला होता. त्यावर त्यांचं प्रभुत्व होतं आणि नंतर ते तीर्थयात्रेला त्यांनी कूच केली होती, ते निघाले होते. या काळामध्ये त्यांनी दक्षिण भारतामध्ये जे मध्वाचार्य होते त्या मध्वाचार्यांच्या तत्ववादांबरोबर काही काळ त्यांनी घालवला होता आणि त्यांच्या संपर्कात आल्यामुळे मध्वाचार्यांची जी काही शिकवण होती त्या शिकवणीबरोबर त्यांनी अवगत झाले होते, त्यांना त्याचं ज्ञान प्राप्त झालं होतं. ते संपूर्ण भारतभर या तत्वज्ञानाचं जे काही ज्ञान होतं ते वाटत फिरत होते आणि ते हे ज्ञान वाटून त्याचे असे प्रवर्तक बनले होते. प्रवर्तक म्हणजे काय, त्यांनी त्या काळामध्ये या ज्ञानाचा प्रसार करून बराचसा असा एक इन्फ्लुएन्स आपण त्याला म्हणू शकतो, प्रभाव त्यांनी निर्माण केला होता. त्यांच्या प्रवासादरम्यान जेव्हा ते तत्वज्ञानाचं वाटप करत होते, ज्ञान देत होते, ज्ञानदान करत होते, तेव्हा पुनश्च एकदा ते उत्कल देशात म्हणजे ते ओरिसा राज्यामध्ये आले होते.
आणि तेव्हा ओरिसा राज्यात आल्यानंतर श्री रसिकानंद देव यांचे आजोबा श्री राधा दामोदर देव यांच्याशी त्यांची भेट झाली होती आणि यांच्या भेटी दरम्यान त्यांनी त्या तत्वज्ञानावर सखोल अशी चर्चा केली होती. श्री राधा दामोदर देव यांनी श्री गौर सुंदर म्हणजेच कोण, तर आपले सर्वांचे असे श्री चैतन्य महाप्रभू यांनी स्पष्ट केलेल्या किंवा त्यांनी जो गौडीय वैष्णव तत्वज्ञान याचे काही निष्कर्ष मांडले होते, त्या निष्कर्षांच्या गोष्टींवर त्यांनी सखोल अशी चर्चा केली होती आणि त्याचमुळे त्यांना श्री चैतन्य महाप्रभू यांनी जी मानवांसाठी म्हणजे आज जी मानव समाज आहे त्या मानव समाजासाठी त्यांनी जो काही दयापूर्वक असा विचार केला होता त्याची अनुभूती त्यांना आली. आणि ही जेव्हा त्यांची चर्चा चालू होती तेव्हा ही जी चर्चा होती ती एवढ्या पातळीवर गेली की त्यांना श्री चैतन्य महाप्रभू यांच्याबद्दल दैवी प्रेम, त्यांच्याबद्दलची जी भक्ती आहे ती जागृत झाली होती. आणि अशा प्रकारे काही दिवसांनंतर त्यांनी राधाकृष्ण मंत्राची त्यांनी दीक्षा घेतली आणि श्री श्रील जीव गोस्वामी यांच्या सतसंदर्भाचा अभ्यास करण्यास देखील त्यांनी सुरुवात केली होती. अल्पावधीत म्हणजे काहीच काळामध्ये, थोड्याच कालावधीमध्ये ते गौडीय वैष्णव तत्वज्ञानामध्ये इतके निपुण झाले होते की त्यांनी आपल्या गुरूंच्या परवानगीने आणि त्यांच्या आशीर्वादाने ते श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांच्या अंतर्गत ही जी काही गौडीय वैष्णव तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाच्या शिकवणीचा जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी ते वृंदावन धामामध्ये त्यांनी प्रयाण केलं होतं, ते तिथे निघून गेले होते. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे अतिशय नम्र आणि सौम्य स्वभावाचे आणि बलदेव हे बलदेवाचे जे वैशिष्ट्य असलेल्या वेदांचा जो त्याग आणि प्रगल्भत्व प्रभुत्व त्यांनी बघून ते अतिशय प्रसन्न झाले होते, त्यांना फार आनंद झाला होता. अचिंत भेदाभेद तत्व त्यांनी काळजीपूर्वक त्यांनी अभ्यासलं आणि त्याच्या बाबतच्या ज्या काही गोष्टी होत्या त्यांनी बलदेव यांना सांगितल्या. आणि बलदेव यांनी सुद्धा गौडीय वैष्णव तत्वज्ञान जे होतं त्यांनी त्याचा पूर्णपणे स्वीकार केला होता आणि त्यांनी मोठ्या जोमाने त्याचा प्रचार करण्यास सुरुवात केली.
याच सुमारामध्ये जयपूर येथील महाराजांच्या दरबारामध्ये श्री संप्रदायाचे काही सदस्य होते आणि ते सदस्य हे काही गोष्टींवर वाद घालू लागले होते आणि त्यांच्यामध्ये जो वाद सुरू होता त्याच्यामध्ये तक्रारीचा एक सूर होता आणि तो तक्रारीचा सूर असा होता की गौडीय वैष्णवांना वेदांत सूत्रावर त्यांनी कोणतंही भाष्य नसल्यामुळे ते जे देवतेची उपासना करण्यासाठी अजिबात त्यांची पात्रता नाहीये आणि म्हणूनच पूजा ही जी आहे ती श्री संप्रदायाकडे वळवली पाहिजे असा ते तर्क तिकडे लावत होते. श्री श्री गोविंद गोपीनाथासह श्रीमती राधा राणी यांच्या पूजेला शास्त्रामध्ये कुठेही अधिकृत मान्यता नाहीये असा देखील आक्षेप त्यावेळी त्या चर्चेमध्ये घेतला जात होता. आणि हे जे सदाचारी महाराज होते या महाराजांनी गौडीय संप्रदायामध्ये दीक्षा घेतली होती आणि त्या महाराजांनी शांतपणे वृंदावनामध्ये एक संदेश त्यांनी पाठवला होता आणि जी काही चर्चा त्यांच्या राजदरबारामध्ये होत होती, जो काही टीकेचा सूर होता त्या सुराबद्दल त्यांनी हा जो संदेश होता तो वृंदावनामध्ये धाडला होता आणि तेथील भक्तांना त्यांनी याबाबतची माहिती पाठवली होती. पण त्याच वेळेला महाराजांना राधा राणीला भगवंताचे म्हणजे आपण म्हणतो की देव्हाऱ्यातून, देवांच्या कक्षेतून काढून टाकणं, तसंच बंगाली असलेल्या गौडीय वैष्णव पुजारींना देवपूजेमध्ये भाग घेण्यापासून निलंबित करणं हे बंधनकारक त्या लोकांनी तिकडे केलं होतं. असा जो मोठा पेच तयार झाला होता आणि इकडे वृंदावनामध्ये त्यांनी संदेश पाठवला होता, त्याचा फलित म्हणून पण एक अशी समस्या होती की श्रील विश्वनाथ चक्रवर्ती हे जे होते ते वयस्कर झाले होते, त्यांचं वय खूप असल्यामुळे त्यांना स्वतःला जयपूर येथे जाणं शक्य नव्हतं. मग आता पर्याय तो काय, आणि तो पर्याय म्हणजे त्यांच्याकडे जे असलेले त्यांचे विद्यार्थी म्हणजे कोण, तर श्रील बलदेव विद्याभूषण यांना त्यांनी हा पेच जो आहे तो पेच सोडवण्यासाठी त्यांनी तिकडे पाठवलं. आणि बलदेव विद्याभूषण यांच्या बाबत आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की त्यांनी गौडीय तत्वज्ञान हे आत्मसात केलं होतं, त्याचा त्यांनी पूर्णपणे स्वीकार केला होता, त्यांनी ते शास्त्र कोळून प्यायलं होतं, जे शास्त्राशी पूर्ण अवगत होते आणि त्यामुळे ते हा जो पेच प्रसंग झाला होता त्या पेच प्रसंगाला सक्षमपणे तोंड देण्यासाठी ते सक्षम होते याचा पूर्ण विश्वास श्री विश्वनाथ चक्रवर्ती यांना होता. आणि म्हणूनच ते जयपूर येथे गेले आणि जयपूर येथे गेल्यानंतर एका मोठ्या सभेमध्ये त्यांनी रामानुजाचार्य यांचे अनुयायी तिथे होते आणि त्यांच्यामध्ये जो काही युक्तिवाद चालू होता त्या युक्तिवादाला रामानुजाचार्य यांचे अनुयायी जे होते ते युक्तिवादामध्ये सपशेल फोल ठरले. म्हणजेच काय, तर बलदेव विद्याभूषण आणि या अनुयायांमध्ये जो काही युक्तिवाद होता, जी जी काही चर्चा चालू होती त्या चर्चेमध्ये ते सपशेल नापास झाले होते. आणि त्यांनी त्यांना पुढे समजावून सांगितलं की गौडीय वैष्णव संप्रदायाचे प्रवर्तक श्री चैतन्य महाप्रभू यांनी श्रीमद भागवत हे वेदांत सूत्रावरील नैसर्गिक भाष्य म्हणून त्यांनी स्वीकारलं आहे, जे श्रील व्यासदेवांनी स्वतः रचलेलं आहे आणि हे सतसंदर्भामध्ये सिद्ध झालेलं आहे. अशी जी ठामपणे जी बाजू मांडली होती, या ठामपणे बाजू मांडल्यानंतर अनेक वादविवाद युक्तिवाद झाल्यानंतर हे सगळं सिद्ध करण्यात आलं. पण ते जे काही तिकडचे विद्वान होते त्यांना ज्या ज्या सूत्रावर थेट भाष्य करण्यावर त्यांनी सपशेलपणे निकाल दिला आणि जरी ते नापास झाले होते तरी त्यांनी दुसरं काही स्वीकारण्यासाठी नकार दिला होता. आणि अशामध्ये दुसरा कोणताही मार्ग नसल्यामुळे बलदेवांनी त्यांना एक सादर करण्यासाठी वचन दिलं होतं. अत्यंत व्यथित झाल्यानंतर श्री बलदेव हे श्री गोविंद यांच्या मंदिरामध्ये आले आणि ते मंदिरामध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि श्री गोविंद यांना त्यांनी घडलेल्या सर्व गोष्टींची यथा सांग त्यांनी माहिती दिली. आणि त्या रात्री भगवंत श्री गोविंद देव हे त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना वेदांत सूत्रावर भाष्य लिहिण्यास सांगितलं. काय लिहायचे ते मी तुम्हाला सांगतो आणि म्हणून ते स्वीकारण्यासाठी कोणीही नकार देऊ शकणार नाही असं भगवंत स्वतः त्यांना स्वप्नामध्ये येऊन सांगतात. आणि हे जे अद्भुत एवढं जे स्वप्न बलदेवांना पडलं आणि त्यामुळे जी निराश झालेले बलदेव होते यांच्यामध्ये एक प्रकारचं चैतन्य निर्माण झालं होतं. म्हणजे आपण असं म्हणतो की एखादं झाड जेव्हा सुकलेलं असतं आणि जेव्हा त्याला वर्षा ऋतूमध्ये पाणी मिळतं आणि त्या वर्षा ऋतूचं पाणी आल्यानंतर त्याच्यामध्ये पुनश्च एकदा संजीवनी निर्माण होते, त्याच पद्धतीने बलदेव जे होते हे एक प्रकारे त्यांना संजीवनी प्राप्त करून त्यांना त्यांच्या हृदयामध्ये एक प्रकारे एक नाविन्यपूर्ण चैतन्य याचा प्रवाह त्यांना जाणवत होता आणि त्यांनी लिहिण्यासाठी सुरुवात केली आणि काही दिवसामध्येच त्यांनी श्री गोविंद भाष्य या शीर्षकाचं भाष्य त्यांनी पूर्ण केलं. आणि श्री गोविंद भाष्य याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की ज्यांनी माझ्यावर दयाळूपणे कृपा केली आणि ज्यांनी मला स्वप्नामध्ये स्वतःच भाष्य लिहिण्याची आज्ञा केली आणि ती माझ्यावर एक प्रकारे कृपाच केलेली आहे, जी तो लिहिल आणि ज्या विद्वान मंडळामध्ये अशी ख्याती मिळवेल की त्यांनी ते मला बहाल केलं पाहिजे. शीर्षक जे आहे ते विद्याभूषण श्रीमती राधा राणी त्या प्रिय अशा सख्याचा, ज्याने त्यांना स्वतःच्या प्राणापेक्षाही प्रिय मानले आहे, असा त्यांचा गौरव हो, श्री गोविंदाचा महिमा हो. अशा प्रकारचं जे भाष्य त्यांनी श्री गोविंद देव यांच्या आज्ञेनुसार त्यांनी लिहून काढलं होतं. भाष्य बरोबर घेऊन श्री बलदेव हे पुन्हा रामानंद विद्वानांच्या सभेमध्ये आले आणि त्यांचे जे भाष्य वाचून आणि श्रवण करून ते अवाक झाले. त्यांच्याकडे बोलण्यासाठी काही शब्दच नव्हते. अशा प्रकारे गौडीय संप्रदायाच्या विजयाची जी काही घोषणा आहे आणि त्यांची जी विजय पताका आहे ती सर्व दूर पसरली गेली. आणि राजा म्हणजे जे महाराज हे ज्या पेच प्रसंगामध्ये सापडले होते आणि इतर भक्त हे जे होते ते आनंदाच्या सागरामध्ये अक्षरशः ते पोहायला लागले होते, अक्षरशः तरंगायला लागले होते. आणि त्यानंतर सर्व विद्वानांनी श्री बलदेव यांना विद्याभूषण ही पदवी बहाल केली होती. आताच जे जयपूर आहे त्या जयपूर शहराजवळ गोलता नावाचा एक भाग आहे आणि या गोलता येथे 1628 शके मध्ये ही जी सभा होती ती सभा पार पडली होती आणि बलदेव विद्याभूषण हे गोलता मंदिरामध्ये विजय गोपाळाच्या देवतेची त्यांनी प्रतिष्ठापना केली. परंतु आपलं दुर्भाग्य असं आहे की या देवतेचा आता तरी ठाव ठिकाणा आपल्याला माहित नाहीये, ते नेमके आहेत कुठे. आणि याच दिवसापासून जयपूरचे जे महाराज होते त्या जयपूरच्या महाराजांनी अशी घोषणा केली होती की या प्रथम गोविंदाची आरती केली जाईल आणि नंतर इतर मंदिरं त्यांची आरती करू शकतील. पराभव जो झाला होता तो जे विद्वान होते तो विद्वानांनी त्यांचा पराभव स्वीकारला आणि श्री बलदेव विद्याभूषण यांच्याकडूनच त्यांनी दीक्षा घेण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु चार अधिकृत संप्रदायांपैकी स्त्री संप्रदाय हा जो आहे तो अत्यंत आदरणीय आणि दास्य भक्तीचा, म्हणजे काय तर सेवकत्वाची जी भक्ती आहे त्या भक्तीचा अग्रगण्य अनुयायी असल्याचं सांगून त्यांनी त्यांची जी मागणी होती, त्यांची जी विनंती होती ती नम्रतापूर्वक त्यांनी नाकारली होती. संप्रदायाचा जो आदर आहे तो कमी करण्याचं कोणतंही कारण असल्याचा हा गुन्हा मानला जाऊ शकतो याची त्यांना कल्पना होती आणि या कल्पनेमुळेच श्री बलदेव विद्याभूषण यांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला होता. याचाच अर्थ असा होता की त्यांना स्वतःच जो गौडीय आणि स्वतःच जे नाव आहे यांच्या म्हणजे गौडीय जो आपण म्हणतो की समाज आहे त्याच्याबद्दल त्यांना अभिमान होता, परंतु स्वतःची कीर्ती, स्वतःच्या नावाची कीर्ती पसरवण्यामध्ये त्यांना यत्किंचितही त्यांना इच्छा नव्हती, त्यांचा तसा भाव देखील नव्हता. या सगळ्या घटनाक्रम झाल्यानंतर ते जेव्हा जयपूरहून वृंदावनला परतत होते तेव्हा श्री बलदेव यांनी श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांना विजयाचं एक प्रमाणपत्र दिलं आणि तिथे ज्या काही घडलेल्या घटना होत्या त्या सर्व घटना त्यांनी त्यांना जाऊन सांगितल्या. आणि ही बातमी ऐकून वृंदावनामध्ये असलेले सर्व जे भक्त आहेत ते भक्त यांना फार आनंद झाला आणि चक्रवर्ती पदाने श्री बलदेवांना, म्हणजेच चक्रवर्ती जे होते त्यांनी बलदेवांना आशीर्वाद दिला. आणि यावेळी श्री बलदेव विद्याभूषण यांनी श्रील जीव गोस्वामी यांच्या सतसंदर्भावर भाष्य लिहिण्यासाठी त्यांनी सुरुवात केली.
वृंदावनातील गोकुळ आनंद या मंदिरात राहणारे श्री जया आणि श्री विजया गोविंद यांची बलदेव विद्याभूषणाने व्यक्तिगत अशी पूजा केली होती. आणि काही भक्तांच्या मतानुसार श्यामानंद प्रभुजींच्या देवता श्री श्री राधा श्याम सुंदर यांची श्री बलदेव विद्याभूषण यांनी प्रतिष्ठापना देखील केली. श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी या जगामध्ये आपल्या ज्या लीला आहेत त्या पूर्ण केल्यानंतर श्री बलदेव विद्याभूषण हे गौडीय वैष्णव संप्रदायाचे पुढील आचार्य आहेत असं त्यांनी घोषित केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आचार्य पद देखील भूषवलं. वेदांत श्यामकंताच्या शेवटी श्री बलदेव विद्याभूषण आपल्या आध्यात्मिक गुरुची अशा प्रकारे कबुली देतात की मला एका ब्राह्मण गुरुने श्री दामोदर, श्री राधा दामोदर देवाने वृंदावनामध्ये पाठवलं आहे आणि त्यांच्या कृपेने रचलेली जी काही वेदांत सायमंतक नावाची रचना सादर करण्यासाठी, आणि ही रचना जी आहे ती कोणाची आहे तर श्रीमती राधा राणी यांची आहे. श्रील बलदेव विद्याभूषण हे नंतर श्री गोविंद दास म्हणून ओळखले जाऊ लागले आणि त्यांचे दोन फार असे प्रसिद्ध सुप्रसिद्ध असे शिष्य होते. त्याच्यातलं एकाचं नाव होतं श्री विद्यादास आणि दुसऱ्याचं नाव होतं श्रील नंदन मिश्रा. तर यांनी सगळ्यांनी बऱ्याच प्रकारची जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचं संकलन हे केलं होतं. त्यामध्ये श्री गोविंद भाष्य, सिद्धांत रत्नम, साहित्य कौमुदी, वेदांत सायमंतक, प्रमेय रत्नावली, सिद्धांत दर्पण, काव्य कौस्तुभ, व्याकरण कौमुदी, पद कौस्तुभ, इसादी उपनिषद भाष्य, गीताभूषण भाष्य, श्री विष्णुनाम सहस्त्र भाष्य, संत सेवा सेपा, भगवतामृत, टिपण्णी सारंग, रंगदा, तत्वभान, सर स्तब्ध नाभिक, स्तब्ध चंद्रलोक टीका, साहित्य कौमुदी टीका, कृष्ण नंदिनी, श्रीमद भागवत टीका, वैष्णव नंदिनी, गोविंद भाष्य अशी प्रकारचे जे साहित्य आहे ते श्री बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या सारख्यांसाठी उपलब्ध करून ठेवलेलं आहे. तर आज श्रील बलदेव विद्याभूषण यांचा तिरोभाव आहे आणि त्या तिरोभावानिमित्त आपले जे हे सगळे काही आचार्य आहेत, गौडीय वैष्णव संप्रदायातले आचार्य आहेत, त्यांनी काय यथोचित असं कार्य आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या जीवनापासून आपल्याला हेच शिकायचंय की आपला भगवंतावर दृढ असा विश्वास आणि त्यांच्यामध्ये भक्ती असणं अतिशय आवश्यक आहे आणि आपला जास्तीत जास्त काळ जो आहे तो भगवंताच्या नामासाठी दिला पाहिजे, भगवंताच्या कथा श्रवण करण्यासाठी दिला पाहिजे. त्याच पद्धतीने आपले गुरु जे सांगतायत ते करण्यासाठी दिलेलं आहे. तर त्यांच्या बद्दलची जी माहिती आहे ती आज मी आता आपल्याला कथन केलेली आहे. तर आपण इथे थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. प्रभूजी, आचार्य श्रील बलदेव विद्याभूषण यांच्याबद्दल इतकी विस्तृत माहिती आपण सांगितली आणि गौडी संप्रदायाच्या बद्दल जे चॅलेंज निर्माण झालं होतं ते सगळं त्यांनी कसं ह्या सगळ्या संप्रदायाला तारून नेलं याच्याबद्दल खूप छान माहिती सांगितली आणि गोविंद भाष्य आणि पुष्कळसे असे त्यांनी साहित्य लिहिलेलं आहे आणि हे आचार्य खूपच वंदनीय आहेत. तर खूप छान माहिती दिली प्रभूजी. आपण आपलं आजचं हे सेशन इथेच थांबूया. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. His Divine Grace AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समस्त भक्तवृंद की जय. आजचा दिवस.